मित्रांनो नमस्कार. आता पाहू शकता, आता हा जो बाग पाहतोय आपण, बागाचे बुंदे वगैरे चांगलेच बनलेले आहे आणि बुंदे बनल्यानंतर आपण वेळोवेळी ड्रिंचिंगही शेतकऱ्यांना कळवले होते की काय कोणत्या वेळेस काय सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 7 महिन्याचा बाग हा झालेला आहे. तर दादांची आपण मुलाखत घेणार आहोत. दादा, आपलं नाव?
विजय बळीराम बंगाळे, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तुम्ही रोप लागवड केलेलं आहे.
हो.
आता किती महिन्याचा झालेला आहे पूर्ण बाग तुमचा?
हे 7 महिन्याचं झालेलं आहे.
7 महिन्याचा बाग झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही आता वेळोवेळी खत नियोजनही केलं, वेळोवेळी पावडरी फवारण्याही केल्या. आता तुमचं 7 महिन्यापर्यंत तुमचा बाग आता झालेला आहे. आता वारा चालू झालेला आहे, तर त्याच्यामुळे पानं फाटताय. काय वाटतं तुम्हाला?
हो, पानं तर पाडणारच आहेत आणि ते फार मोठे नुकसान आहे केळीचे.
हां, केळीची मोठी नुकसान म्हणजे केळी जे अन्न तयार करत असते ते पानांमुळेच अन्न चांगल्या प्रकारे तयार करत असते. आणि पाणी नियोजन आता तुमचा एप्रिल महिना चालू आहे, 10 ते 12 तारीख आहे आजची, तर तुम्ही आता पाणी नियोजन कसं करताय बागाला?
आणि नियोजन मी अगोदर 3 तास देत होतो मार्चमध्ये, आता 3.5 तास डेली देतोय.
आणि आता मे लागेल, त्याच्यामध्ये किती वाढवणार तुम्ही पाणी?
अजून अर्धा तास वाढवतो, 4 तास कंटिन्यू रोज.
अर्धा तास वाढवणार, 4 तास पाणी आता कंटिन्यू रोज देता बा? रोज. तर शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजन आपल्याला असं कंटिन्यू वाढवायचं आहे. आणि आता जे तुम्ही आता ड्रिंचिंग करताय, आता तुमचा 7 महिन्याचा बाग झालेला आहे. आता दाखवा बरं का आम्हाला असं. आता तुम्ही पूर्ण प्रकारे मॅच्युअर झालेलं आहे, म्हणजे निसवाडसाठी आता झाड
निसवाडसाठी पूर्ण आता तयारच झालेली आहेत झाडं.
हां अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता 7 महिन्यात अजून 15 दिवसात तुमचा निसवाड चालू होऊन जाईल.
निसवाड चालू.
हा.
हो.
तर तुम्ही आता ह्या वेळेस आता आजच्या कंडिशन आज काय सोडलं तुम्ही बागेला?
आज मॅग्नेशियम सल्फेट आणि बोरॉन आणि 2 दिवसांनी 13-0-45 सोडणारे आणि त्याच्यानंतर 5 दिवसांनी 10-26-26 युरिया आणि पोटॅश हे असं अशा पद्धतीने सोडणारे.
हां. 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 अशा तर आमचे जे शेतकरी असतात, आता 19 19 12 61 झालं, 13 40 13 0 52 34 13 0 45, हे खतं तर आपण कंटिन्युअली सोडतो.
कंटिन्यू सोडतच असतो,
आणि आपण आता 10 26 26 24 24 0 MOP potash urea हेही तुम्ही ठिबकद्वारे सोडता.
सोडतो.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे चांगला रिझल्ट आहे का काय?
त्यांचा रिझल्टच चांगला आहे आणि वारंवार सोडत राहिलं तर रिझल्टच भेटत असतो.
म्हणजे याच्यामध्ये फरक असा आहे, आपण जे जाड खतं देत असतो हे तर त्यांचं जेवण असतं, पण आपण जे वॉटर सोल्युबल खत मायक्रोटन वगैरे देत असतो हा त्याचा नाश्ता असतो.
आजारी जेवण असतं, नाश्ता,
हा नाश्ता कंटिन्यू लागला. आणि तुम्हाला आता तुम्ही कंटिन्युअली केळी काढता, तुम्ही जर एक वेळेस आता 12 61 वॉटर सोल्युबल वगैरे सोडलं, त्याच्यानंतर 15-20 दिवस एक महिना सोडलं नाही तर काय वाटतं तुम्हाला?
केळी थांबून जाते.
हां, मग ती हां, हे हे शेतकऱ्यांना कळत नाही.
तिला ती सतत सवय झालेली असते की काहीतरी भेटलं पाहिजे म्हणून.
शेतकरी काय करत असता, एक ड्रिंचिंग झाली की त्यांना वाटलं आता खूप बदल झाला, केळीमध्ये वाढून गेली, मग ती अजून 15-20 दिवसांनी केळी पूर्ण जाम होऊन जात असते.
नाही, ते 8-8 दिवसांनी 15 दिवसांनी सोडलंच पाहिजे.
हां, म्हणजे काही ना काही केळीला भूक लागत असते.
लागत असते तिला ते
आणि केळीचा विचार केला तर पूर्ण झाडाचा मध्ये 70% पाणी असतं.
पाणी.
पूर्ण काय तुम्हाला वाटतं का केळीचं असं खोड आहे बा आणि ते निघून गेलं बा आणि त्याचं असं हे लाकूड तयार झालं, वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, तसं नाहीच आहे ना, पूर्ण पाणीच आहे तिच्यात.
तिच्यात पाणी आहे पूर्ण, तिचा भुगा होत असं डिकम्पोज होऊन जमिनीतच वाढलं पाहिजे ते पूर्ण, त्याच्याने खतही आपल्याला मिळत असतं.
खती तयार होतात.
आता तुम्ही एकरी आता 1000 खोडाला आता 10-26-26 येत असतं, MOP potash येतं, युरिया येत असतं, 24-24-0 येत असतं, हे किती सोडता तुम्ही?
हे हजारी 10 किलो पोटॅश, युरिया 7 किलो, 10-26-26 10 किलो असं सोडत असत.
हां. हां, असं सोडत असं. आता कॅल्शियम नायट्रेटचाही चांगल्या प्रकारे तुम्ही केळीमध्ये वापर करत असाल. ज्या शेतकऱ्यांचा पोगा वाकडा होतो त्यांनी कॅल्शियम आणि बोरान सोबत सोडलं पाहिजे, काय वाटतं तो?
सोबतच सोडलं पाहिजे तरच उपयोग होतोय त्याचा.
तरच हां, म्हणजे कॅल्शियम सोबत जर बोरान सोडलं तरच ते झाडाला अवेलेबल आणि लागतं ते.
तर अवेलेबल.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आता तुमचं 15 दिवसांनी निसवाड पूर्ण प्रकारे होणार आहे.
बरोबर. हो.
निसवाड झाल्यानंतर जी ड्रिंचिंग करणार आहे त्याचाही आपण एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगा, आता पाणी नियोजन झालं, त्याच्यानंतर खत नियोजन झालं, आता फॉस्फरिक ॲसिडमुळे चांगल्या प्रकारे बुंदा बनलेला आहे का?
फॉस्फरिक ऍसिडमुळे वारंवार आम्ही ते 10-26-26 वगैरे त्याच्यामध्ये जे सोडतो ते मी सांगायचं विसरलो, ते हजारी 2 लिटर सोडतो मी.
किती लिटर सोडता? हजारी 2 लिटर सोडता का?
हो
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने पाणी नियोजन झालं अशा पद्धतीने, आणि मायक्रोन्यूटनचाही चांगल्या प्रकारे वापर करता तुम्ही केळीमध्ये.
हो हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूटन कंटिन्यूली लागत असता.
मायक्रोन्यूटन लागतच असते.
हां, तर आता वाराही चांगल्या प्रकारे चालू झालेला आहे. काही ठिकाणी पाणी फाटताय, आता आजूबाजूला जे पानं आहे ते फाटलेले आहे, काय वाटतं?
हो, फाटलेलेच आहेत ना वाऱ्याचे.
हां, आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट अशी की आपला जो जळगाव जिल्हा आहे याच्याचं जे वातावरण आहे हे केळी पिकासाठी सगळ्यात सुटेबल वातावरण आहे, काय वाटतं दादा?
सर्वात म्हणजे महाराष्ट्रात तरी एकदम अनुकूल वातावरण केळीचं आहे महाराष्ट्रात, जळगाव जिल्हा.
हां, जळगाव जिल्हा तरी शेतकरी चांगल्या प्रकारे केळी काढण्याचा प्रयत्न केला तर चांगलीच रास लागत.
चांगलीच रास लागणार.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने केळीचं नियोजन करायचं आहे आपल्याला, पाणी नियोजन आपल्याला आता वाढवायचं आहे हळूहळू, जसं जसं टेम्परेचर वाढेल. जर तुमची लहान केळी असेल तर त्याला कॅल्शियम नायट्रेट बोरांचा चांगला चांगला वापर करा. पोगा अटकत असतील तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.